या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बहुचर्चित बोगस शालार्थ आयडी घोटाळ्या प्रकरणी नागपुरामध्ये आणखी एका संस्था चालकाला अटक करण्यात आली आहे. त्यामुळं आता पुन्हा एकदा नव्याने खळबळ उडाली आहे. या अगोदर नागपुरातील दिलीप धोटे यांना अटक करण्यात आली होती. आता दुसऱ्या संस्था चालकाची अटक झालेली आहे. एकीकडे मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या अटक होत होत्या, काही अधिकारी फरार आहेत, त्यांचा देखील शोध चालू आहे. तर दुसरीकडे या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार म्हणजे जे संस्थाचालक आहेत, या संस्थाचालकांच्या देखील आता हळूहळू अटक होत आहेत. त्यामुळं तपासाचा वेग आता कुठेतरी संस्थाचालक आणि शिक्षकांपर्यंत जातो की काय, आणि आणखी किती संस्थाचालकांना यामध्ये अटक होणार आता बघावं लागणार आहे. हे जे काल परवा ज्या संस्थाचालकाला अटक झालेली आहेत यामध्ये omkar anjikar हे संस्थाचालक आहे आणि यांची शांतिनिकेतन नावाची संस्था आहे आणि या शांतिनिकेतन संस्थेच्या माध्यमातून जवळपास नागपुरामध्ये तीन शाळा चालवल्या जातात. यामध्ये जय हिंद विद्यालय आणि एस के बी हायस्कूल यासह आणखी इतर काही शाळांचा समावेश आहे. प्रामुख्यानं या शाळेमध्ये जवळपास तीस बोगस शालार्थ आयडी संस्थाचालकाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी तयार करून दिल्याचं निष्पन्न झालेलं आहे या तपासामध्ये. त्यामुळंच एस आय टीने देखील त्यांना अटक केलेली आहे. या शाळेतील ज्या ज्या लोकांच्या बोगस शालार्थ आयडी बनवून दिल्या आणि ज्यांची लिस्ट आलेली होती यामध्ये सगळं त्या बोगस शिक्षकांची देखील चौकशी करण्यात आली आणि त्यामध्ये अंजीकर यांनी पैसे घेऊन त्यांना बोगस शालार्थ आयडी तर दिल्याच, याशिवाय त्यांचे एरियर्स काढण्यासाठी देखील प्रत्येक शिक्षकाकडून दहा दहा लाख रुपये घेतले. जवळपास तीस शिक्षकांकडून दहा दहा लाख रुपये घेतल्याची माहिती आहे. म्हणजे जवळपास तीन करोड रुपये एरियर्स काढण्याचे घेतले आणि त्यांना लावून देण्याचे देखील जे काही वेगळे पैसे असतील जवळपास पाच ते सात करोड रुपयापर्यंतचा व्यवहार यामध्ये झालेला आहे. त्याच प्रकरणी एस आय टीने अंजीकर यांना अटक केलेली आहे. खरं म्हणजे हे जे अंजीकर होते यांनी देखील याच पूर्वी जे प्रकरण हे सुरू झालं पराग पुडके यांच्या मुख्याध्यापक पदापासूनचं, या प्रकरणी अंजीकर यांनी तक्रार केलेली होती. ती तक्रार अशी होती की पराग पुडके यांना ज्यावेळी मुख्याध्यापक पदी बसवण्यात आलं त्यावेळी त्यांना तीन ते चार वर्षाचं अनुभवाचं प्रमाणपत्र पाहिजे होतं आणि ते अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांच्या ज्या एस के बी हायस्कूल आहेत नागपुरातील, अंजीकर यांचं जे एस के बी हायस्कूल आहे त्या हायस्कूलमधून त्यांना प्रमाणपत्र दिलं गेलं होतं. मात्र ज्यावेळी याची तक्रार झाली त्यावेळी स्वतः अंजीकर यांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे तक्रार केली होती की हे जे त्यांना प्रमाणपत्र दिलं गेलं आहे हे आमच्या सहीचं नसून हे बोगस लेटर हेड बनवलं गेलं आणि बोगस लेटर हेडवर या सगळ्या पराग पुडके यांना अनुभवाचं प्रमाणपत्र दिलं होतं आणि या प्रकरणी म्हैसकर नावाच्या एका एजंटला देखील अटक झाली होती आणि त्यांना देखील अटक झाल्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली होती. याच प्रकरणी आता हे सगळं प्रकरण देखील अंजीकर यांच्यावर देखील उलटलं आता आणि त्यांच्यावर देखील आता तीस शिक्षकांना बोगस शालार्थ आयडी देण्यासाठीची केलेली मदत आणि अधिकाऱ्यांनी ज्यांनी तीस बोगस शालार्थ आयडी दिल्या यामध्ये झालेला एकंदरीत आर्थिक व्यवहार या संदर्भामध्ये एस आय टीने त्यांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोणत्या अधिकाऱ्यांनी ही शालार्थ आयडी दिली, कोणत्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यामध्ये एरियर्स काढण्यात आला हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण त्या काळी जे असलेले उल्हास नरड असतील, जाम जामदार या अधिकाऱ्यांना तर अटक झालेलीच आहे. त्याशिवाय हे जे शालार्थ आयडी आणि एरियर्स काढले गेले या काळी सतीश मेंढे होते का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे निलेश वाघमारे यांची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे, कारण अंजीकर यांनी निलेश वाघमारे यांच्या मदतीने या सर्व शालार्थ आयडी बनवून त्यांचे बोगस एरियर्स काढले आणि त्यांचा पगार देखील सुरू केला. निलेश वाघमारे यांची भूमिका महत्त्वाची आहे. निलेश वाघमारेंनी करोडोची माया या माध्यमातून जमवली आहे आणि ते सध्या कुठे फरार आहेत त्यांचा शोध का पोलिसांना लागत नाहीत? इतके दिवस झाले सतीश मेंढे आणि निलेश वाघमारे हे दोघी दोन्ही आरोपी फरार आहेत आणि हे दोन मुख्य आरोपी आहेत. सतीश मेंढे यांच्या कार्यकाळामध्ये अनेक शालार्थ आयडी बनवण्यात आल्या. त्याच पद्धतीने निलेश वाघमारे यांनी पे युनिटच्या माध्यमातून या सगळ्यांच्या वेतनाला मान्यता देत आणि बोगस एरियर्स काढून देण्यास मदत केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेले आहेत. आता ज्या पद्धतीनं जय हिंद विद्यालय आणि त्यांचं एस के बी जे हायस्कूल आहेत यामधील शिक्षकांची चौकशी करण्यात आली, त्याच पद्धतीनं नागपूर जिल्ह्यातील आणि विदर्भ पूर्व विदर्भातील जे नागपूर विभागाच्या अंतर अंतर्गत जे काही कॉलेजेस आणि प्राथमिक शाळांची जे काही शिक्षकांची यादी पुढे आलेली होती या सगळ्या संस्था चालकांची देखील आता चौकशी होण्याची शक्यता आहे. जवळपास सहाशे एक्क्याऐंशी बोगस शिक्षक आढळले आहेत आणि सहाशे एक्क्याऐंशी जे काही बोगस शिक्षक आहेत हे आता ज्या ज्या संस्थांमधील असतील त्या त्या संस्था चालकांची चौकशी होणार आहे. अनेक संस्था चालक आणि शिक्षकांना एस आय टीने बोलावलं आहे, परंतु एस आय टीला हे सर्व शिक्षक आणि संस्था चालक रिस्पॉन्स देत नाही आहेत. त्यांना चौकशीसाठी बोलावलं जातं, परंतु ते चौकशीला एस आय टी कार्यालयामध्ये हजर राहत नाहीत, अशा पद्धतीची माहिती आहे. त्यामुळे एस आय टी पुढचा निर्णय काय घेते आणि कुठले पाऊल उचलतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय हिंद आणि एस के बी या शाळांमध्ये ज्या शिक्षकांची बोगस शिक्षकांची नियुक्ती केली गेली त्या सगळ्यांची लिस्ट जी आहे ते आमच्यापर्यंत आलेली आहे. आणि जय हिंद आणि एस के बीच्या ज्या शाळांमध्ये बोगस शिक्षकांची नियुक्ती केली गेली त्याची काही लिस्ट आहे. आणखी इतर कुठल्या संस्था आहेत, कुठले बोगस शिक्षक जी काही यादी आली होती त्या यादीमधील देखील आमच्याकडं पूर्ण यादी त्या संदर्भातील आहेत. त्या माध्यमातून आता कुठल्या कुठल्या संस्थाचालक पुढील रडारावर राहतील, कुठले संस्था शिक्षक यामध्ये आहेत, याची सर्व जी काही यादी आहेत आणि त्याच यादी याच यादीप्रमाणे आता पुढील चौकशी देखील आता पोलीस करणार आहेत, या संदर्भामध्ये एस आय टी करणार आहेत. तर आम्ही या प्रकरणी लक्ष ठेवून आहे. तर आता येणाऱ्या काळामध्ये देखील अनेक शिक्षकांना, ज्या ज्या शिक्षकांची नावं यादीमध्ये आलेली आहेत सहाशे एक्क्याऐंशी शिक्षकांची, तर या सर्व शिक्षकांना एस आय टी बोलावणार आहेत आणि काही शिक्षकांना एस आय टीने बोलावलं देखील आहेत, परंतु काही शिक्षक येऊन चौकशीसाठी पुढे जात आहेत, तर काही शिक्षक जे आहेत बोगस शिक्षक ते चौकशीसाठी येत नाही, ते बहाणे देऊन ते ना कुठेतरी बाहेर असल्याचं सांगतात, परंतु राहतात शहरातच. त्यांचे लोकेशन ट्रेस केल्यानंतर ते शहरात दिसतात, परत सांगतात की आम्ही शेगावला आहेत, इतर ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी गेलेलो आहेत असे सांगतात आहे, परंतु ते एस आय टीला सहकार्य करत नसल्याची देखील माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा तपास कशा पद्धतीने पुढे जातो, निलेश वाघमारे आणि सतीश मेंढे यांची अटक कधी होणार, ते सध्या कुठं आहेत, याविषयीचे देखील महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.